श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या नवरात्रीमधील मोठा बुधवार असणार आहे. उद्या नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. उद्या नवरात्रीची तिसरी माळ आहे. त्यामुळं या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळं तुमची सर्व अडचणीतून दुःखातून सुटका होणार आहे. फक्त काही दिवसांतच तुमचा श्रीमंतीचा योग सुरू होणार आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक वार हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित केलेला असतो. त्याचप्रमाणे बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असतो. या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा सेवा करत असतो. तर बघा, कोणत्याही पूजेची आपण सुरुवात ही जी आहे तर ती गणपती बाप्पांच्या पूजनाने करत असतो. आणि हा बुधवार नवरात्रीमधील तिसरा दिवस असणार आहे. आणि या दिवशी बघा आपण देवीच्या तिसऱ्या रूपाची पूजा करत असतो. तर बघा, या दिवशी एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यामुळं तुमचे सर्व घरातील आजारपण, दुःख, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. त्याचबरोबर उद्या तुम्हाला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे तुमच्या बघा सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होईल आणि मनातील प्रत्येक इच्छा काही दिवसातच पूर्ण होईल. तर या दिवशी तुम्हाला अशी कोणती वस्तू गाईला खाऊ घालायची आहे बघा. हिंदू धर्मामध्ये गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यामुळे नवरात्रीमध्ये लक्ष्मी स्वरूप गाईला ही वस्तू आपण खाऊ घालणार आहोत. तर बघा, त्यासाठी आपल्याला दुकानातून पावशेर हिरवे मूग विकत आणायचे आहेत. त्यानंतरनं हे हिरवे मूग बघा तुम्हाला गाईचं तूप टाकून शिजवून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतरनं हे मूग एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये एक कापसाची लांबवात घालून घ्यायची आहे. दिव्यामध्ये जर तुमच्याकडे गाईचं तूप असेल तर आवर्जून तूप घाला. नंतरनं हा दिवा, हिरवे मूग आणि त्या ताटामध्ये ठेवून फुलं ठेवायची आहेत, हळदी कुंकू अक्षदा ठेवायचं आहे आणि एक स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला घेऊन गाईजवळ जायचं आहे. आता बघा, ही गाई शेजारच्यांची असेल तरीही चालेल, तुमची घरची असेल तरीही चालेल किंवा गोशाळेमधली असेल तरीही चालेल. तर तिथे गेल्यानंतर बघा गाईच्या पायावरती तुम्हाला पाणी ओतायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत. दिव्यानं तुम्हाला गाईला ओवाळून घ्यायचं आहे आणि हे जे शिजवलेले मूग आहेत तर ते तुम्हाला उजव्या हातानं गाईला खाऊ घालायचे आहेत.
त्यानंतर न बघा गाईला सात किंवा अकरा प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत, अडीअडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला गोमातेकडे प्रार्थना करायची आहे. कारण की गायीमध्ये बघा तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला तुमच्या इच्छा व्यक्त करत गाईला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर हा उपाय बघा तुम्ही उद्या दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तर प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय करून बघा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जास्त काही लागणार नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये भाजीसाठी आणलेले हिरवे मूग तर असतातच. नक्की करून पहा, नक्कीच याचा तुम्हाला लाभ मिळेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.